नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहा. तर एक काम आलेलं आहे आकुर्डीमध्ये, बाळ सांभाळायचं. ड्युटी टाईम आहे 9 ते 7. बाळ आहे 1 वर्षाचं. तर ज्या महिला मुलींना कामाची गरज आहे त्यांनी या नंबरवर कॉल करा किंवा कमेंट करून सुद्धा तुम्ही सांगू शकता. म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळ्या कामाची माहिती भेटून जाईल. तर ज्या महिला मुलींना गरज आहे त्यांनी लवकरात लवकर कळवा, म्हणजेच की मी तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी घेऊन जाईन, मॅडमशी बोलणं करून देऊ. पर्सनली मी स्वतः येते तुम्हाला काम दाखवायला. तर ज्या महिलांना मुलींना गरज आहे त्यांनी लवकरात लवकर कळवा. आणि जर असंच तुम्हाला कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका. बिनधास्त कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा बाय.